श्री स्वामी समर्थ. ह्या विश्वातला प्रत्येक जीव वासनेतूनच जन्माला येतो. ही वासना जोपर्यंत जीव देहात नांदतो आहे तोपर्यंत सोबत करीत राहते. उन्हातून चालत असताना सावलीला जसे आपल्याला टाळता येत नाही त्याप्रमाणे शरीरांतर्गत विजेसारख्या सळसळणाऱ्या वासनेला टाळता येत नाही. ती जीवाच्या सोबतीनेच जणू आपले अस्तित्व टिकवून धरते. जोपर्यंत देहामध्ये वासना सळसळते आहे तोपर्यंत आपले नामस्मरण रंगत नाही की आपली हाक स्वामी समर्थांपर्यंत पोहोचत नाही. आपण ज्या क्षणी ह्या देहांतर्गत वासनेला आणि विषयासक्त वृत्तीला ठेचून आपल्या शरीरातून बाहेर काढतो तेव्हा स्वामींना आपल्या प्राणभारल्या हाका ऐकू जातात. परंतु होते काय तर विषयाशी पूर्णपणे निगडीत झालेल्या वासनेला शरीरातून खेचून बाहेर काढणे खूप कठीण होते. बहुतेक माणसांच्या शरीरात सुखाने नांदणाऱ्या विषवासना त्यांच्या मृत्यूनंतरच संपुष्टात येतात. कारण वासना आणि विषयासक्त मन कितीही प्रयत्न केले तरी जाता जात नाही. त्यासाठी दृढ संकल्पच करावा लागतो तरच वासना संपुष्टात येतात. स्वामी समर्थांचे नाम आपण अखंड घेण्याचे व्रत स्वीकारले तर मात्र वासना संपुष्टात येतात. हा अनेकांचा अनुभव आहे. त्यासाठी काहीही कष्ट करावे लागत नाहीत की वेगळा वेळ काढावा लागत नाही. स्वामींच्या निकट सहवासातच मी राहीन एवढा एक संकल्प करून त्यांच्याजवळ नामस्मरणाच्या साहाय्याने राहण्याचा प्रयत्न करा. हा माझा प्रपंच स्वामीच चालवतात, मी नीतिमत्ता मात्र आहे, त्याची कृपा म्हणून आमचे उत्तम चाललेले आहे असे उद्गार जेव्हा तुमच्या मुखातून वारंवार निघू लागतील तेव्हा खुशाल समजा की तुमचा स्वामी सहवास खात्रीपूर्वक सुरू झाला आहे. हा आध्यात्मिक प्रवास स्वामींच्या साक्षीने एकदा का सुरू झाला की तुमच्या आयुष्याला नामस्मरणाचा सुगंध सुटेल. प्रपंच न सोडता फक्त मीपणाचा अहंकार सोडायचा आणि सर्व कर्तव्ये पार पाडताना स्वामी नाम घेत राहायचे. त्याचा दृश्य परिणाम असा होईल की प्रपंचसुद्धा उत्तम होईल आणि परमार्थ मनासारखा जमून येईल. प्रपंच करीत असताना शुद्ध आणि पवित्र मनाने फक्त स्वामींचे नाम घेत जगू लागलात की तुम्ही स्वामीमय होता. हे महत्त्वाचे. हे सारे नामस्मरण घडवून आणते.